नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा नगर परिषद रणसंग्राम, जनशक्ती महाविकास आघाडीची दमदार रॅली. प्रभाग नऊ व दहा मध्ये शक्ती प्रदर्शन, राजकीय वातावरण तापले. पाच पक्षाची वज्रमूठ, नव्या दिशेचे संकेत, परंड्यात राजकीय घमासान. स्वर्गीय ज्ञानेश्वर पाटील यांच्या उपकाराची परतफेडसाठी कार्यकर्त्यांनी कसली कंबर, युवा कार्यकर्ते उतरले प्रचाराच्या फडात. आता बातमी विस्ताराने. परंडा नगर परिषद निवडणूक चुरशीला आलेली असताना जनशक्ती नगर विकास आघाडीने प्रभाग क्रमांक नऊ व दहा मध्ये शुक्रवार दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी संध्याकाळी भव्य प्रचार रॅली काढत शहरात आपली ताकद दाखवून दिली. गार भवानी मंदिर दर्शन घेऊन रॅलीला शुभारंभ करण्यात आला. रॅलीत तरुणांची गर्दी दिसून आली. माजी आमदार स्वर्गीय ज्ञानेश्वर पाटील यांचे पुत्र विश्वजित पाटील यांना विजयी करण्यासाठी कार्यकर्त्यांनी कंबर कसली आहे. डोअर टू डोअर प्रचार सुरू असून युवा कार्यकर्ते देखील प्रचाराच्या फडात उतरले आहेत. रॅलीतून मतदारांशी थेट संवाद साधत शहरासमोरील पाणी, रस्ते, स्वच्छता, सुरक्षा व मूलभूत सुविधांच्या प्रश्नांवर भर देण्यात आला. सर्व पक्षीय आघाडीची ताकद एका मंचावर आल्याने राजकीय गणिते बदलणार असल्याचं चर्चा आहे. या जनसत्ता नगर विकास आघाडीच्या पाठीशी अनेक पक्षांचे दिग्गज नेते, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे माजी आमदार राहुल मोटे, भाजपाचे माजी आमदार सुजित सिंग ठाकूर यांचे पाठबळ असून ठाकरे गट, शिवसेना, काँग्रेस, वंचित बहुजन हे पक्ष आघाडीत सहभागी असल्याने पाच पक्षांची वज्रमूठ मोठ्या ताकदीनं निवडणुकीत उतरली आहे. शिवसेना ठाकरे गट जिल्हा प्रमुख रणजित पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली रॅली काढण्यात आली. रॅलीमध्ये विश्वास पाटील, उमेदवार रमेश परदेशी, धनंजय सोनटक्के, माजी नगराध्यक्ष शिवाजी मेहर, जनार्दन मेहर, समीर पठाण, बाजीराव कदम, उमेश सोनवणे, मारुती अलबत्ते, उमेश परदेशी, मारुती धनवे, उमर मुजावर, बाबुराव गायकवाड, नंदू विभूते, आप्पा मुसळे, दत्ता मेहर, पिंटू कोकाटे, प्रशांत गायकवाड आदींसह शेकडो कार्यकर्ते सहभागी झाले होते. या बातमीचे प्रायोजक आहेत त्रिशूल लॉज परंडा. सर्व सुविधा, आकर्षक A C, non A C room, parking सुविधा, चोवीस तास सेवा. बुकिंगसाठी संपर्क सत्त्याण्णव तीस चौऱ्याण्णव चौसष्ट सत्तेचाळीस. पत्ता मुक्ताई कॉम्प्लेक्स समोर, सद्दिवाल कॉम्प्लेक्स दोन, बार्शी रोड, परंडा. महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन, विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बेचाळीस.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या पुज्यनगरी न्यूजला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.